नमस्कार, माझं नाव डॉक्टर चैतन्य पाटील आहे. मी लीड कन्सल्टंट आहोत पेन आणि palliation department, Kolhapur Cancer Centre, Kolhapur इथे. पेशंटला श्वासोच्छ्वासचा प्रॉब्लेम आहे, जसं ब्रॉन्कियल अस्थमा म्हणावं, जसं COPD आपण म्हणतो, क्रोनिक ऑब्स्ट्रक्टिव्ह पल्मनरी डिसीज, जे म्हातारे लोकांमध्ये होते, जे स्मोक करत असतात ते लोकांमध्ये होतात, जे पेशंट्स पॉल्युशनला खूप जास्त एक्सपोज आहे, जसं कोल माइन्समध्ये त्यांनी काम केले, त्यांनी म्हणजे ओव्हरऑल बाकीच्या पॉल्युटेड एरियाजमध्ये एअर पोल्युशन कुठे जास्त होतात तिथे काम केलेले आहेत, त्यांचा फुफ्फुसाचं प्रतिक्रिया शक्ती आणि जे काही मेकॅनिझम आहे ते मेकॅनिझम थोडंफार लो झालेलं असतं, त्यांना पण आपल्याला पॅलिएशनची गरज पडू शकते. आणि चौथ्या भागातला आपण विचार केला तर जे काही स्ट्रोक पेशंट आहेत, ज्यांना एकतरी वय जास्त आहे, रिस्क फॅक्टर खूप जास्त असल्यामुळे ते पेशंट बेड रिडन असतात आणि बेड रिडन झाले तर पेशंटला बेडसोर होतोय. बेडसोर सोबत बऱ्याच त्यांचे प्रॉब्लेम्स असतात, कॉन्स्टिपेशन म्हणा, उलटी मळमळ नाही होतोय म्हणा, ते सगळं विचार आपल्याला हँडल करावा लागतो. ते पण पॅलिएशनचा एक भाग आहे. ठीक आहे, असा विचार केला तर पॅलिएशनला ऑन्कॉलॉजी आणि नॉन ऑन्कॉलॉजीचा विचार केला तर 3/4 भाग, 3-4 अंश भाग ऑन्कॉलॉजीमध्ये आत्ता नवीन हे झालेले आहेत. बाकी एक 4 अंश भाग जे काय आहेत क्रॉनिक डिसीजमध्ये पण लोक काम करायला लागले. हे सोडून बऱ्याच असं क्रोनिक डिसीजेस लहान बाळांमध्ये पण आहे, त्यांना पण ते केटर करायला लागले. त्यातलं वेगळंच एक नवीन डिपार्टमेंट, सुपर स्पेशालिटी डिपार्टमेंट चालू झाले, त्याला आपण म्हणतो पीडियाट्रिक पॅलिएटिव्ह केअर. म्हणजे जे पेशंट सेरेब्रल पाल्सीचे पेशंट आहेत, जे पेशंट मस्क्युलर डिस्ट्रोफीचे पेशंट आहेत, त्या पेशंटला पण पॅलिएशन आपल्याला देता येईल, सपोर्ट देता येईल चांगला आणि सिम्पटम मॅनेजमेंट चांगलं करता येईल. ह्याच्याबद्दल काही तुम्हाला माहिती पाहिजे असेल पुढे तर मग तुम्ही आम्हाला दिलेल्या नंबरवर तुम्ही फोन करून विचारू शकता. Thank you.